आपण पाहत आहात न्यूज बातमी तुमची आवाज आमचा मिरजेचा दोन दिवसांवर येऊन ठेपला तरीही रोड झाला नाही अजूनही नागरिक प्रतीक्षेत मिरज सुधार समितीचा आंदोलनाचा इशारा मिरजेतील प्रमुख रोडला मानला जाणारा हजरत खाजा मिरासाहेब दर्गा समोरील हा रोड गेले कित्येक वर्ष प्रलंबित असून हा रोड श्रेयवादामुळे का प्रशासनामुळे रखडला आहे हे, हे समजत नाही मिरजेतील हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या मीरा साहेब यांचा सा सहाशे या ना नगरसेवकांनी लक्ष दिले ना प्रशासनाने गेल्या वर्षी देखील नागरिकांनी हा रोड होण्यासाठी प्रतीक्षा केली होती याही वर्षी प्रतीक्षा करत आहेत पण रोड काय होत नसल्याचे चित्र आहे या विरोधात मिरज सुधार समितीने आवाज उठवला आहे दोन दिवसात रोड झाला नाही तर आंदोलन करण्याचा इशारा मिरज सुधार समितीने दिला आहे हे दुर्दैव म्हणावं लागेल की हजारो लाखो लोकांचे श्रद्धास्थान असलेले आजोदखाचे शन्ना मिरा आणि आजोदखाचे मोहम्मद मिरा साहेब यांचा उरूस अवघ्या बोटाच्या मोजणाऱ्या दिवसांपर्यंत आलेला आहे आणि आपण जे हे रोड बघत आहात हे मिरजेचा प्रमुख रोड असून दर्ग्याच्या रस्त्यावर उस उरूस भरणारा हा रोड आहे मंगलटाजी परिसर पोलीस स्टेशन ते आजोब प्रशासना मिळा दर्गा आणि या रस्त्याची दुरावस्था झालेली आहे लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाला जर आम्ही विचारलो तर हा रस्ता मंजूर झालेला आहे रस्ता होणार आहे असं मरत वर्षभर गेलेला आहे या रस्त्याची दुरावस्था झालेली आहे मी मिरज सुधार समितीकडून अशी मागणी करतो की एका एक एक दोन दिवसात ह्या रोडची जर डागडुकी झाली नाही किंवा पॅचवर्क झालं नाही तर आम्ही सुधार समितीच्या वतीने परवा दिवशी तीव्र आंदोलन करू आणि उद्याच्या उद्या महानगरपालिकेने प्रायविक तत्वावर आणि इमर्जन्सी तत्वावर ह्या रोडची दागबुजी करून येणाऱ्या भाविकांची आणि दुकानदारांची सोय करावी अशी मी सुधार समितीच्या वतीने मागणी करत आहोत आणि ही मागणी जर पूर्ण नाही झाली तर आम्हाला आंदोलनाशिवाय आन सणा सन, सन, सणासुदीच्या काळामध्ये आंदोलनाशिवाय पर्याय राहणार नाही